माझ्या लातूर जिल्ह्यातील नव्हे तर तमाम महाराष्ट्रातील हिंदू खाटीक समाज बांधवांना आज महायुतीच्या सरकारने एक फार मोठी गिफ्ट दिलेली आहे. त्यांची अनेक वर्षापासून त्यांची मागणी होती की हिंदू खाटीक समाज आर्थिक विकास महामंडळ त्या ठिकाणी झालं पाहिजे, अशी समाज बांधवाची त्या ठिकाणची मागणी होती. आणि तोच धागा पकडून राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेब, राज्याचे दोन कर्तबगार उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि आमचे नेते अजितदादा पवार साहेब आणि अख्खं मंत्रिमंडळ त्यांनी एकमुखाने ठराव घेऊन, मी सुद्धा विशीवरती कॅबिनेटमध्ये त्या ठिकाणी होतो आणि खरंच त्या समाजाला न्याय दिला पाहिजे. ते समाजसुद्धा एस सीमध्ये त्या ठिकाणी आहे, काही ठिकाणी ओ बी सीमध्ये त्या ठिकाणी आहे आणि म्हणून त्या समाजाच्या मुलांना काहीतरी उद्योग उभा करण्याकरता शासनाची मदत झाली पाहिजे या भावनेतून आज आम्ही हिंदू खाटीक समाजाला, खाटीक हिंदू समाजाला आम्ही महामंडळाची स्थापना त्या ठिकाणी दिलेली आहे आणि आम्ही लवकरात लवकर मोठा निधीसुद्धा आम्ही उपलब्ध करून देऊन तिथल्या तरुणाला हे उद्योगपती करण्याचं काम आम्ही त्या ठिकाणी करणार आहोत. आज मला आनंद वाटला, सगळे माझे हिंदू खाटीक समाज या ठिकाणी येऊन या ठिकाणी माझा सन्मान ते त्या ठिकाणी करतायत आणि त्यांनी एकमुखी सांगितलं की येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये महाराष्ट्रातला हिंदू खाटीक समाज हे महायुतीच्या सरकारच्या बाजूनं राहणार आहेत आणि उदगीरमध्ये सुद्धा जे काही त्यांची संख्या असेल दहा हजार बारा हजार, ते सुद्धा दहा ते बारा हजार मतदान महायुतीच्या बाजूनं राहण्याचा निर्णय त्या ठिकाणी घेतले. त्याबद्दल मी त्यांचे मनपूर्वक या ठिकाणी आभार मानतो. काकडे साहेब सगळ्यांचे, साबळे साहेब तुमचे सगळ्यांचे आभार या ठिकाणी मी मानतो. आणि आपण असंच उदगीरला पुढे घेऊन जाण्यासाठी, महाराष्ट्राला पुढे घेऊन जाण्यासाठी नव्हे तर देशाला विकसित भारत करण्यासाठी आपण एकसंघपणे महायुतीच्या पाठीमागं खंबीररित्या.